नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातली महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा टोमॅटो बाजारभाव, नाशिक टोमॅटो बाजारभाव, पुणे टोमॅटो बाजारभाव, नागपूर टोमॅटो बाजारभाव, अहिल्यानगर टोमॅटो बाजारभाव, संगमनेर टोमॅटो बाजारभाव. आज सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे वडूज या ठिकाणी सहा हजार रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या मार्केटचा latest tomato market update rate जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या मार्केट, पनवेल मार्केट असेल, नागपूर मार्केट असेल, पुणे मांजरी मार्केट असेल, पुणे मोशी मार्केट असेल, नारायणगाव मंचर मार्केट असेल, सर्व मार्केटमध्ये टोमॅटो बाजारभाव तेजीत येणार आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा टोमॅटो बाजारभाव, नाशिक टोमॅटो बाजारभाव, पुणे टोमॅटो बाजारभाव, अहिल्यानगर टोमॅटो बाजारभाव, नागपूर टोमॅटो बाजारभाव.
कारण का आता आवक घटल्याचं चित्र आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आता इथून पुढे टोमॅटो बाजारभाव कसा असणार आहे, टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.
महाराष्ट्रात आज नागपूर या ठिकाणी सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे. नाशिक असेल, पुणे असेल, संगमनेर असेल, पनवेल असेल, अहिल्यानगर असेल, सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका.
येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारामध्ये आपल्याला शंभर टक्के तेजी पाहायला मिळणार. सरासरी दर आजच्या मितीला वीस, तीस, चाळीस रुपयापर्यंत किलोप्रमाणे बाजारभावाचे अपडेट आपल्याला पाहायला मिळते.
सरासरी दर जो आहे टोमॅटोमध्ये आता वाढ झालेली आहे. येत्या काही दिवसामध्ये अजून टोमॅटो बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे.
चला तर जाणून घेऊया महत्त्वाच्या मार्केटचा आजचा टोमॅटो बाजारभाव.
चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट टोमॅटो बाजारभाव.
संगमनेर एकशे वीस क्विंटल आवक आले पंधराशे ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव.
यात जे काही महत्त्वाचं मार्केट असेल, पनवेल market, Ahilyanagar, Sangamner market, Nagpur market, Amravati market, सर्व मार्केटचा आजचा टोमॅटो बाजारभाव.
Sangamner tomato market सरासरी सर दर जो आहे पंधरा ते तीस रुपयापर्यंतचा आजचा टोमॅटो मार्केट संगमनेर या ठिकाणचा.
सरासरी दर जो आहे चाळीस, पन्नास, साठ रुपयापर्यंत काही ठिकाणी मिळायला सुरुवात झाली आहे.
पुणे मांजरीमध्ये दोनशे छप्पन क्विंटल आवक आले पंधराशे ते तेहतीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव.
येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो सत्तर पंच्याहत्तर रुपयापर्यंत सुद्धा जाण्याची शक्यता आहे.
पुणे मांजरी मार्केट सरासरी दर पंधरा ते तेहतीस रुपयापर्यंतचा आजचा टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आपल्याला पाहायला मिळतो.
चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केटचा आजचा टोमॅटो बाजारभाव. यामध्ये पहिलं मार्केट जे आहे ते आहे मुंबई मार्केट.
त्यानंतर पनवेलमध्ये तीनशे चाळीस क्विंटल आवक आले तीन हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव.
चोवीसशे क्विंटल अवकाळी चार हजार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव.
पनवेल मार्केटमध्ये सरासरी दर तीस ते चाळीस रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे.
मुंबई टोमॅटो मार्केट सरासरी दर चाळीस ते पन्नास रुपयापर्यंत मुंबईचा आजचा टोमॅटो मार्केट अपडेट रेट आपल्याला पाहायला मिळतो.
सातारा एकशे वीस क्विंटल आवक आले पंधराशे ते पंचवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव.
सोलापूर दोनशे छप्पन क्विंटल अवकाळी दोन हजार ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव.
सातारा मार्केट सरासरी दर पंधरा ते पंचवीस रुपयापर्यंत आजचा tomato market rate.
Solapur tomato market सरासरी दर वीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत सोलापूरचा आजचा टोमॅटो मार्केट आपल्याला दिसत आहे.
Vaduj tomato मार्केटमध्ये सर्वोत्तम दर मिळाला आहे चार हजार ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल आवक आलेली आहे. वडूज या ठिकाणी पन्नास क्विंटलची आवक आपल्याला पाहायला मिळते.
त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट पनवेल सातशे चाळीस क्विंटल अवकाळी पाच हजार ते सहा हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव.
सर्वोत्तम दरामध्ये सुद्धा तेजी आपल्याला दिसत आहे. खेड चाकण दोनशे नव्वद क्विंटल आवक आले पंधराशे ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव.
पनवेल टोमॅटो मार्केट सरासरी दर पन्नास ते साठ रुपयापर्यंत आजचा बाजारभाव.
खेड चाकणमध्ये आजचा टोमॅटो मार्केट रेट सरासरी दर पंधरा ते तीस रुपयापर्यंतचा टोमॅटो मार्केटचा अपडेट रेट आहे.
पुणे मार्केट बावीसशे पन्नास क्विंटल अवकाळी एक हजार ते साडेतीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाची अपडेट. पुणे मार्केट सरासरी दर दहा ते पस्तीस रुपयापर्यंत आहे.
तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर चोवीसशे रुपये, राहुरी पंधराशे रुपये, खेड चाकण तीन हजार रुपये, श्रीरामपूर पंधराशे रुपये, सातारा पंचवीसशे रुपये, राहता तीन हजार रुपये, कळमेश्वर अठराशे रुपये, अकलूज पंधराशे रुपये, वडूज सहा हजार रुपये, मंगळवेढा सतराशे रुपये, रत्नागिरी पंचवीसशे रुपये.
कोल्हापूर एकशे पस्तीस क्विंटल अवकाळी दोन हजार ते चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कोल्हापूर मार्केट सरासरी दर वीस ते बेचाळीस रुपयापर्यंतचा आजचा कोल्हापूरचा टोमॅटो मार्केट रेट. नागपूर मार्केट चारशे पन्नास क्विंटल अवकाळी चार हजार ते सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाची अपडेट.
महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.
नागपूर या ठिकाणी सरासरी दर जो आहे चाळीस ते बासष्ट रुपयापर्यंत नागपूरमध्ये टोमॅटो मार्केट रेट आपल्याला पाहायला मिळतो.
येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो मार्केट अजून वाढणार आहे. पंढरपूरमध्ये अठराशे रुपये, राहता तीन हजार रुपये, सातारा पंचवीसशे रुपये, संगमनेर अठ्ठावीसशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे.
त्यानंतर इतर महत्त्वाच्या ठिकाणी पुणे पिंपरी चार हजार, मंगळवेढा चौतीसशे, कामठी चार हजार पाचशे साठ, पनवेल सहा हजार, मुंबई पाच हजार, सोलापूर पस्तीसशे, कराड बावीसशे रुपये, भुसावळ तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा आजचा टोमॅटो मार्केट रेट.
कळमेश्वर अठराशे रुपये, तसेच अकलूजमध्ये पंधराशे रुपये, मंगळवेढा सतराशे रुपये, रत्नागिरी सव्वीसशे रुपये, भुसावळ तीन हजार रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. कोल्हापूर पंचवीसशे रुपये, पुणे मांजरी पस्तीसशे रुपये, राहुरी सत्तावीसशे रुपयापर्यंत बाजाराचे अपडेट आहे.
छत्रपती संभाजीनगर चार हजार, पाटण दोन हजार, संगमनेर चार हजार, श्रीरामपूर पंचवीसशे, कळमेश्वर पस्तीसशे रुपये, पुणे पिंपरी चार हजार.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.
धन्यवाद.
अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी कमेंट करून सांगा.